हे माझी आई माझी बहीण माझे, माझे वडील आहेत आम्ही उगाव येथील रहिवाशी असून आमची तिथे शेती आहे वडील जी शेती माझे वडील तीस वर्षापासून करत आहे त्या शब्द त्या शेतीवरती उद्धव नाव उद्धव नामदेव पानगवानी यांनी अनधिकृतपणे कब्जा केलेला आहे त्याने आमच्या उभ्या पिकावरती रोटरी मारून दिली तीन ट्रॅक्टर आणले गुंडे मावाले गो गोळा करून आमच्यावरती अन्याय केला उद्धव नामदेव पानगावने यांनी माझ्या अंगावर ट्रॅक्टर घालण्याचा प्रयत्न केला मला शिवीगाळ केली जातीवाचक शिव्या दिल्या मला ते प्रकरण करतील अशी सुद्धा त्यांनी धमकी दिली आहे शिवाय ते वेळोवेळी माझ्या घरातील व्यक्तींना धमकवण्याचे काम करत आहे मला मला किंवा माझ्या परिवाराला जे मदत करायला येत असतील त्यांच्या विरुद्ध सुद्धा खोटे खोटे गुन्हे दाखल करत आहेत ते त्यांना सुद्धा त्रास देत आहे कृपया या या प्रकरणाची नोंद घेतली जावी माझी मागणी एवढीच आहे की आम्ही जी कोर्टामध्ये केस केलेली आहे आमच्यावरती जी आमची वडिलोपार्जित जी, जी शेती आहे त्या शेतीमध्ये जो त्या दिवशी वाद झालेला आहे चौदा नोव्हेंबरला त्या वादामध्ये त्या व्यक्तींनी मला जातीवाचक शिव्या वगैरे दिल्या त्यावरून मी त्यांच्यावर अट्रॉसिटी केस केलेली आहे केस दाखल झालेली असून देखील त्यांना अजून अटक झालेली नाहीये तर त्यांना अटक व्हावी अशी विनंती आहे कारण त्या लोकांपासून मला आणि माझ्या परिवाराला जीवाचा धोका आहे